तिसरीपासून दहावीपर्यंत हिंदी सक्तीबाबतचे नियम आता बदलण्यात आलेले आहेत. खरं तर तिसऱ्या भा-, तिसरी भाषा शिकण्याबाबतचेच नियम बदललेले आहेत. तिसरीपासून दहावीपर्यंतसाठीचे हे नियम आहेत. अभ्यासक्रमामध्ये मोठे बदल केलेले आहेत. तिसरी ते दहावीपर्यंत आता तिसरी भाषा शिकण्याचं धोरण नवीन अभ्यासक्रमातून काढून टाकलेलं आहे. राज्य सरकारनं तिसरी ते दहावीसाठी शालेय शिक्षणाचा नवीन अभ्या-, नवीन अभ्यासक्रम मसुदा तयार केला आहे. यात मराठी, इंग्रजी, गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र या विषयांचा समावेश केलाय. तर हिंदी यात दिसत नाहीये. या अभ्यासक्रमातून तिसरी भाषा म्हणून हिंदीला वगळलेलं दिसतंय. हिंदी सक्तीला विरोध झाल्यानंतर आता तिसरी ते दहावीच्या अभ्यासक्रमात बदल केलेला दिसतोय. तिसरी भाषा अर्थात हिंदी या अभ्यासक्रमातनं वगळलेली दिसते. शालेय अभ्यासक्रमात हा मोठा बदल करण्यात आलेला आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, तिसरी ते दहावीच्या अभ्यासक्रमात बदल केलेला दिसतोय, पण विषयांच्या यादीमध्ये हिंदी दिसत नाहीये.
निश्चितपणे हिंदी सक्तीच्या विरोधानंतर आता राज्य सरकारने शालेय अभ्यासक्रमात मोठा बदल केल्याचं पाहायला मिळतंय. तिसरी ते दहावी पर्यंत तिसरी भाषा अनिवार्य ठेवण्याचे जे धोरण होतं ते नवीन अभ्यासक्रमातून आता रद्द करण्यात आलंय.
हम्म, हम्म.
कारण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने म्हणजेच एनसीईआरटीने तयार केलेल्या नव्या मसुद्यात मराठी, इंग्रजी, गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, कला शिक्षण यासारखे विषय घेतले आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
मात्र यामध्ये कुठल्याही हिंदी भाषेचा उल्लेख नाही.
ठीक, ठीक.
याआधी या धोरणांमध्ये हिंदी भाषेचा उल्लेख होता, त्यामुळे आता कुठेतरी महाराष्ट्राच्या नव्या अभ्यासक्रमात मोठा बदल जो झालेला पाहायला मिळतोय आणि यामुळे हिंदी सक्तीला ब्रेक लागला म्हणलं तर चुकीचा ठरणार नाही.
धन्यवाद अक्षय संपूर्ण माहितीसाठी. तर अभ्यासक्रमात मोठा आणि महत्त्वाचा बदल करण्यात आल्याचं दिसतंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.